ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी वसंत जोशी, चंद्रविलास हॉटेलचा मालक. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज व तमाम तरुणांचे श्रद्धास्थान व आमचे दैवत महाराजसाहेब, आदरणीय महाराजसाहेब श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसानिमित्त मी व चंद्रविलास परिवारतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. महाराजसाहेबांचा कार्याचा कीर्तीचा कळस असाच चढत राहो, त्यांच्या हातून जिल्ह्याचा उन्नती उत्कर्ष होत राहो, या प्रसंगी त्यांना सदिच्छा देतो.